पिक्चर बघलाय तुम्ही? धूम 1, धूम 2, धूम 3.
चलो ए इथं इथं जरा मोबाईल चालू. ए लवकर रे. चल.
धूम 2.
ए वाजट रे. लाईट चालू नाही होता मत मत.
मला डान्स करायला पण आहे, डान्स करायला पण आहे.
हे का फुल पागल जसं चल ते. हे चल ना खाणे.
इथं काय आहे? हुक्कावाला जेंट्स वॉशरूम आहे ते. वाव, छान गाणं वाजतंय ना. वाव, दारूसाठी ग्लास लागलेले आहेत. बाबू ये, पप्पाला सांग, पप्पाला सांग, पप्पाला सांग. एक नंबर आहे. जा. ओय, यो काहीतरी बोलतोय.
देतो मम्मीच्या हातात.
चलो मम्मी बैठना आता थंडी तो तापत नाही.
ए, चल.
थोडा बाहेर निघ ना. चल बैठ रहा बेलो जा बैठ.
कुठं बसतेस? हो तिथं काय.
ये आपको
येतात ते पप्पा.
हटो तुमचा इकडे. धीरो धीरो जा.
हा फोटोग्राफर.
मम्मी ये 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 ये.
बायको आणि आईने पोराला फोटोग्राफर बनवून ठेवला इकडं. हा, बायको आणि आईने पोराला फोटोग्राफर बनवून ठेवलाय नुसता. ए, इथं बघा,
तुझा आता ह्यो लाईट काय येतो?
कॅमेरा तुटलाय.
आता पब्लिक कशी येणार?
सॉन्ग मस्त लागलेत पंजाबी. आपको इथे बघ.
व्हेज आणि व्हेज ना पूर्ण.
पप्पा कुठे?
व्हेज आणि टेस्ट ना व्हेज ना.
आर्यन कुठे आहे? आर्यन जाने दो. ए जाने दो, चलो. ए चलो. काय नाही, काय नाही, चल मी आहे ना, चल ना. चलो. ए इथे बघ.
नितिन.
हा ना.
मजा आया बहुत जबरदस्त.
क्या? हाँ, रात का खाना मस्त था ना रे.
रात्रीचं जेवण चांगलं होतं ना?
वैसा खाना चाहिए.
खाने पे नाम रखा, सिर्फ वो भाजी पे एक अच्छा रखा था.
हे किती भारी जेवण होतं ना, लय मस्त होतं ना, पोट भरलं ना? किती छान जेवण होतं ना, पोट लय भरलं. एकदम छान, एकदम छान हॉटेल आहे. कोणी आलं ना तर नेहमी या हॉटेलमध्ये या आणि जेवण करा, खूप छान आहे.
खा के चले जाओ, खा के जाओ.